आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना नवीन अपडेट बघणार आहोत. कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या महिला अपात्र राहणार आहेत ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडक्या बहिणीच्या अर्जाची होणार पुन्हा पडताळणी, या निर्णयामुळे होणार लाखो महिला अपात्र. तर नवीन अपडेट काय आहे ते जाणून घेऊया. या योजनेच्या मदतीने विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश प्राप्त झालेले आहे. लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने महायुतीला राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे पस्तीस जागेवर विजय प्राप्त झालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहे. आतापर्यंत सरकारने पाच हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. आतापर्यंत सरकारकडून दोन कोटी चाळीस लाख महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. तसेच निवडणूकनंतर महायुतीचे सरकार आल्यास या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये महिना दिला जाईल असे आश्वासन पण महायुतीकडून करण्यात आले आहे. परंतु आता प्रशासनाकडून लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. महिलांना मिळणार आता एकवीसशे रुपये महिना. महायुतीकडून वचननाम्यामध्ये जाहीर करण्यात आले होते की राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा आल्यास महिलांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या रकमेत वाढ करून पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन देण्यात आले होते आणि महिलांच्या आशीर्वादाने राज्यात महायुती सरकार आज स्थापन झालेले आहेत. तर महाराष्ट्र राज्याला नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तर लाडक्या बहिणीच्या अर्जाची होणार पुन्हा पडताळणी. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेस जर्नलला दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांची पुन्हा अर्ज पडताळणी केली जाणार आहे. फक्त गरजू महिलांना या योजनेचा लाभ व्हावा यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये निकषांची पूर्तता करणाऱ्या नसतील त्यांनी सदर योजनेत अपात्र करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात सहावा हप्ता या दिवशी होणार जमा. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला या योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षेमध्ये आहेत. महिलांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार आज स्थापन होणार झालेले आहे. तर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या त्यांचे पैसे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यात पुढील काही दिवसामध्येच जमा होण्याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती होईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.